सर्वांना नमस्कार, मी किशोर लवटे, माझी वास्तू चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये लातूरमध्ये ज्या काही प्रॉपर्टी विक्रीसाठी आलेल्या आहेत या प्रॉपर्टीची माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर आता आपण सुरुवातीला कातपूर रोड या ठिकाणी 1400 स्क्वेअर फूटचे खुले प्लॉट आपल्याकडे विक्रीसाठी आहेत. याची किंमत 3000 रुपये स्क्वेअर फूट अशी सांगण्यात आलेली आहे. तसेच राजीव गांधी चौकाच्या जवळ आपल्याकडे 2 BHK flat विक्रीसाठी आहे. याची किंमत 50 लाख रुपये. तसेच LIC कॉलनीमध्ये 2 BHK flat विक्रीसाठी आहे. याची किंमत 35 लाख रुपये. पार्थ हॉटेलच्या पाठीमागे 2 रोड असलेला 2300 स्क्वेअर फूटचा खुला प्लॉट विक्रीसाठी आहे. याची किंमत 6500 रुपये स्क्वेअर फूट. तसेच महात्मा बसवेश्वर चौकाच्या जवळ 1300 स्क्वेअर फूटमध्ये RCC कॉलमचे 14 रूमचे घर विक्रीसाठी आहे. याची किंमत 1 कोटी 40 लाख अशी सांगण्यात आलेली आहे. नांदेड रोड हायवे पासून सुपर स्पेशलिस्ट हॉस्पिटलच्या जवळ 1200 स्क्वेअर फूटचा खुला प्लॉट विक्रीसाठी आहे. याची किंमत 3000 रुपये स्क्वेअर फूट अशी सांगण्यात आलेली आहे. सारोळा चौक या ठिकाणी रिंग रोड टच 2400 स्क्वेअर फूटचा जागा विक्रीसाठी आहे. याची किंमत 10,000 रुपये स्क्वेअर फूट अशी सांगण्यात आलेली आहे. लातूरच्या रिंग रोडला 4000 स्क्वेअर फूट जागा विक्रीसाठी आलेली आहे. याची किंमत 5500 रुपये स्क्वेअर फूट अशी सांगण्यात आलेली आहे. तसेच आपल्याकडे गंगाधाम सोसायटीच्या जवळ 20 बाय 50 साईजचा खुला प्लॉट विक्रीसाठी आलेला आहे. याची किंमत 3500 रुपये स्क्वेअर फूट अशी सांगण्यात आलेली आहे. LIC colony Gilda टायरच्या जवळ 2 BHK flat विक्रीसाठी आहे. याची किंमत 55 लाख रुपये. महात्मा बसवेश्वर चौकाच्या जवळ 2 BHK flat विक्रीसाठी आहे. याची किंमत 45 लाख रुपये. महात्मा बसवेश्वर चौकाच्या जवळ जे खंदाडे नगर आहे या ठिकाणी 60 बाय 50चा खुला प्लॉट विक्रीसाठी आहे. याची किंमत 4000 रुपये स्क्वेअर फूट. महात्मा बसवेश्वर चौकाच्या जवळ 20 बाय 50 30 फूट रोड असलेला खुला प्लॉट विक्रीसाठी आहे. याची किंमत 4200 रुपये स्क्वेअर फूट अशी सांगण्यात आलेली आहे. महात्मा बसवेश्वर चौकाच्या जवळ 25 बाय 40 2 रोड असलेला खुला प्लॉट विक्रीसाठी आहे. याची किंमत 6000 रुपये स्क्वेअर फूट. त्याच ठिकाणी 20 बाय 40 2 रोड असलेला खुला प्लॉट विक्रीसाठी आहे. याची सुद्धा किंमत 6000 रुपये स्क्वेअर फूट अशी सांगण्यात आलेली आहे. या प्रॉपर्टीच्या अधिक माहितीसाठी तुम्ही आम्हाला संपर्क करू शकता. त्यासाठी आमचा मोबाईल नंबर 940 40 26 940 यावरती कॉल अथवा व्हॉट्सअप मेसेज करा. तसेच ज्यांना प्रॉपर्टी विक्री करायची असेल, भाड्याने द्यायची असेल तर त्यांनी याच नंबरवरती संपर्क करून लवकरात लवकर ग्राहक मिळू शकतात. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घंटीला ऑल वर सिलेक्ट करायला विसरू नका, जेणेकरून आपल्यापासून एकही प्रॉपर्टी मिस होणार नाही. जय हिंद, वंदे मातरम.